नमस्कार, ही आहे pavsali ranbhaji takla. हिला takla किंवा taykul असेही म्हणतात. कफ, वात व त्वचा रोगांवर ही भाजी उपयुक्त असते. जर भाजी केली तर सगळेच भाजी खातात असंही नसतं, म्हणून आपण आज या भाजीपासून आपण भजी बनवणार आहोत. तर नमस्कार, Gargi's crazy lab तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत टाकळ्याची भजी. त्यासाठी आपण पहिले इथे कवळी कवळी पाने घेतलेली आहेत. छान अशी कवळी पाने काढून घ्यायची. जर तुम्हाला याची भाजी करायची असेल तर ती गरम पाण्यामध्ये पानं 3 ते 4 मिनिटं छान वाफून घ्यावी लागतात, नाहीतर मग ती भाजी घशाला चरचर करते. छानपैकी आपण आता 2-3दा ही पानं स्वच्छ धुवून घेऊयात, कारण त्याला माती लागलेली असते. आता बारीक चिरून घेतलीत आपण पानं आणि त्याबरोबर थोडी मूठभर कोथिंबीरही बारीक चिरलेली घेतली आहे. जवळजवळ 1 वाटी बेसन पीठ घेतलं आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. यात आपण बारीक चिरलेली मिरची ॲड करणार आहोत, बारीक चिरलेला कांदा, थोडासा ओवा, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि लाल तिखट ॲड करणार आहोत. फक्त लाल तिखटाचं प्रमाण थोडं कमी ठेवणार आहोत, कारण ऑलरेडी आपण मिरची बारीक चिरलेली घातलेली आहे. आणि चिमूटभर हिंग. आणि आता याला छान मिक्स करून घेऊयात. जास्त पाण्याचं प्रमाण नाही घ्यायचं, थोडंसं अलगद आपण कांदा भजीसाठी जसं मिक्स करतो तसंच करणार आहोत. निसर्गाने खरंच आपल्याला खूप छान अशी देणगी दिलेली आहे. आता पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामध्ये वातावरण थंड असतं, कफ आणि वाताचं प्रमाण वाढतं, त्यामुळे ही भाजी कफ, वात, त्वचा विकारांवरती खूप अशी उपयुक्त असते, म्हणून ही खाल्लीच पाहिजे. यात थोडंसं आपण तेल ॲड केलं आहे चमचाभर आणि छानपैकी आपण आता भजी काढून घेणार आहोत. हे जर तुम्हाला भजी नसेल काढायची तर असंच तुम्ही स्टीम केलं आणि त्याच्या वड्या केल्या तरी त्या छान लागतात. छानपैकी आपण मस्त क्रिस्पी अशी भजी काढून घेऊयात. जर तुम्ही Gargi's crazy Labला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपली भजी इथे रेडी होत आहे. छानपैकी आपण भजी तळून घेणार आहोत. मस्त अशी क्रिस्पी, या थंड वातावरणात गरमागरम अशी भजी खायला मजा येते. Thanks for watching.